Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. Akkalkot येथील किनी गावामध्ये पासष्ट टक्के पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे अतोनात हाल. अक्कलकोट तालुक्यातील किनी मंडळातील तेरा गावामध्ये पासष्टच्या वर पर्जन्यवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे पिकाचे भरपूर प्रमाणात नुकसान झाले आहे. मौजे बोरगाव येथील शेतकरी महांतप्पा चन्नप्पा कल्याणी यांचा गट क्रमांक पाचशे पंचवीस गटातील शेत शेतामध्ये सोयाबीनचे पीक पर्जन्यवृष्टी झाल्याने अतोनात नुकसान झाले. शेतकरी नुकसान झाले व सर्व शेतकरीचे गट नंबर पाचशे तेवीस, पाचशे चोवीस, पाचशे सव्वीस शेतातील काही छान चित्रे टप्प्याटप्प्याने गावाचे पंचनामे चालू आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.